व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
स्वराज्याचं वादळ आता डोंगररांगांतून उठायला लागलं होतं. हे पाहून बिजापूरच्या सुलतानाने पाठवला एक राक्षसी सेनापती, अफजल खान. त्याचा हेतू होता शिवाजी महाराजांना फसवून ठार मारण्याचा. पण तो विसरला, शिवबा केवळ तलवारीने नव्हे तर बुद्धीनेही लढतो. चला पाहूया कशी झाली ती ऐतिहासिक भेट आणि धर्म, रयत आणि स्वाभिमानासाठी दिलेला न्यायाचा वार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सोळाशे एकोणसाठ साली अफजलखान मोठ्या फौजेनिशी सह्याद्रीच्या दिशेनं निघाला. त्याने वाटेत मंदिरं फोडली, गावं जाळली आणि शिवाजी महाराजांना खुलं आव्हान दिलं. पण शिवाजी महाराज घाबरले नाहीत. त्यांनी निर्णय घेतला, अफजलखानाची भेट घ्यायची, पण पूर्ण तयारीनिशी. प्रतापगडाच्या पायथ्याशी ठरली ती भेट. दोघेही फक्त काही माणसांसह भेटणार होते. पण अफजलखानाच्या मनात कपट होतं. अफजलखान आलिंगन देताच अचानक शिवरायांना दडपून मारायचा प्रयत्न करतो, पण महाराज सज्ज होते. शिवरायांनी त्यांच्या बोटात लपवलेली वाघनखी चालवली आणि एका क्षणात अन्यायावर आणि अत्याचारावर निर्णायक प्रहार झाला. मावळ्यांनी अफजलखानाची फौज तुकडी तुकडीत तोडली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
संपूर्ण कोकणात शिवाजी महाराजांचा जय जयकार घुमला.
हा विजय होता बुद्धीचा, धैर्याचा आणि रयतेच्या विश्वासाचा. अफजलखान वधाने स्वराज्याचा झेंडा अजून उंच गेला आणि छत्रपती शिवाजी महाराज हे नाव इतिहासात अजरामर झालं. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.